नवीन पक्ष निर्माण होण्याइतपत गोपीनाथ मुंडे प्रेमींची संख्या, नाशिक येथे पंकजा मुंडे यांचा नवीन दावा. नमस्कार मंडळी, गोपीनाथ मुंडे यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांची संख्या इतकी मोठी आहे की त्यांना एकत्रित केल्यास एखादा पक्ष उभा राहील. मुंडे यांचे गुण आत्मसात केल्यामुळे ही सर्व मंडळी आपल्याशी जोडली गेलेली आहेत, असे प्रतिपादन पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी केले आहे. श्री स्वामी समर्थ कृषी विकास व संशोधन ट्रस्ट, कृषी विभाग आणि कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा यांच्या वतीने नाशिक येथे आयोजित केलेल्या कृषी महोत्सवात रविवारी पंकजा मुंडे या बोलत होत्या. यावेळी त्यांनी गोपीनाथ मुंडे यांनी सांगितलेल्या मार्गावर काम केल्यामुळे लोकांनी आपल्याला स्वीकारले आहे असे सांगितले. गोपीनाथ मुंडे यांनी पक्षाच्या जन्मापासून काम करून भाजप पक्ष उभा केल्याचंही पंकजा मुंडे यांनी सांगितलं. पर्यावरण खाते मिळाल्यानंतर काहीशी साशंकता होती. आपण जनतेचे नेते आहोत. विविध कामांसाठी दररोज अनेक लोक भेटायला येतात. तेव्हा चार कामे इकडे तिकडे झाली तरी चालतील, पण सर्वांसाठी पर्यावरण चांगले राखणे महत्त्वाचे असल्याचे सांगून त्यांनी कामास सुरुवात करणार असल्याचे सांगितले. धन्यवाद.